Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाकडून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आज शहरातील प्रतिष्ठित मतदारांच्या भेटीगाठी घेण्यासाठी नाशिक शहरात वैयक्तिक प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. या प्रचार दौऱ्याचे प्रारंभिक उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज आश्रमाला भेट दिली. उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी श्री जनार्दन स्वामी यांचे महानिर्वाण स्थान असलेल्या समाधीचे दर्शन घेतले. यानंतर बाबाजींचे विशेष कृपापात्र सदशिष्य श्री श्री अनंत विभूषित परमश्रद्धेय स्वामी माधवगिरीजी महाराज आदरपूर्वक सत्कार करत आशीर्वाद प्राप्त केला. या प्रसंगी स्वामी माधवगिरीजी महाराज यांनी राजाभाऊ वाजे यांच्या पाठीवर खास येवल्याचा पैठणी शेला टाकत निवडणुकीसाठी विजयी भव असा शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, संस्थेचे अध्यक्ष मधुभाऊ जेजूरकर, शैलेश सूर्यवंशी, सुनील निरगुडे, हर्षद पटेल, निलेश मोरे, अरुण वाघ, पिराजी पवार, भारत पवार, संतोष जेजूरकर, शशी राऊत उपस्थित होते.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
N C N news Nashik.